शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगावला येणाऱ्या भीम अनुयायांच्या गाड्यांना टोल माफी करावी अन्यथा टोल फोडले जातील. भीम आर्मीच्या वतीने राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांचा सरकारला इशारा. शौर्य दिनानिमित्त 1 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्रासह देशातून आंबेडकर अनुयायी पुणे येथील भीमा कोरेगाव विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी करोडोंच्या संख्येने येतात. भीमा कोरेगाव येथील शौर्य दिन हा आता एक राष्ट्रीय उत्सव झालेला आहे. राजकीय सभा तसेच कुंभमेळा निमित्त सरकार टोल माफी करतात, त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यात शासनाने भीमा कोरेगाव येथे येणाऱ्या गाड्यांना टोल माफी करावी अन्यथा भीम अनुयायी यांच्याकडून टोल फोडले जातील याची दक्षता सरकारने घ्यावी असा इशारा भीम आर्मीच्या वतीने राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी सरकारला दिलेला आहे.
क्रांतिकारी जय भीम. 1 जानेवारी हा आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठा दिवस आहे, महाउत्सव आहे. महाराष्ट्रातून नव्हे, देशातून, जगभरातून अनुयायी पुण्यामध्ये विजयस्तंभाला शौर्य दिनानिमित्त अभिवादन करायला येत असतात. परंतु अभिवादन करायला येत असताना महाराष्ट्रामध्ये जे काही टोल नाके आहेत, ह्या टोल नाक्यावर आपल्या भीम अनुयायांच्या गाड्या अडवल्या जातात. परंतु राजकीय पक्षांच्या लोकांना कोणीही अडवत नाही, त्यांना टोल माफी दिली जाते. कुंभमेळ्याच्याही लोकांना टोल माफी केली जाते. परंतु त्याच कुंभमेळ्याच्या धर्तीवरती, राजकीय पक्षांच्या सभेच्या धर्तीवरती 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला जे भीम अनुयायी पुण्या इथे अभिवादनासाठी येणार आहेत त्यांनाही टोल माफी दिली पाहिजे. आणि त्या दिवशी अगर कोणी गाडी अडवली तर भीम अनुयायी तो टोल तोडल्याशिवाय राहणार नाही. सरकारला माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी रोजी या महाराष्ट्रामध्ये टोल माफीची घोषणा करावी, ही आमची विनंती आहे. जय भीम.
ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.